नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजराच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात अत्यंत चुरशीनं आणि ईर्षेनं मतदान. सरासरी 75% मतदान होण्याची चिन्ह. सायंकाळी उशिरापर्यंत 200 पेक्षा अधिक केंद्रांवर मतदारांच्या रांगा. वादावादी, बाचाबाची आणि चुरस. राज्यातील 1,00,427 मतदान केंद्रांवर सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालं सरासरी 58.57% मतदान. एक्झिट पोलचे वेगवेगळे दावे सुरू. 8,000 पोलीस आणि होमगार्ड ऑन ड्युटी. मतदारांच्या सहाय्यासाठी NCC आणि NSSच्या स्वयंसेवकांची झाली मदत. मतदार राजाला प्रोत्साहित करण्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेनं स्थापन केलेल्या विविध संकल्पनांवर आधारित 143 थीमॅटिक मतदान केंद्रांनी जिंकली मतदारांची मनं. आणि कसबा बावड्यात दोन गट आमनेसामने. नेते आल्यानं कार्यकर्त्यांना चढला चेव. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडल्यानं कसबा बावड्यात काही काळ तणाव.